आज सकाळी नाशिकचे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार किरण ताजने, योगेश खरे, अभिजित सोनवणे हे त्र्यंबकेश्वर येथे बातमीच्या वृत्तांकन करण्यासाठी गेले होते. यावेळेस पार्किंग ठेकेदारांच्या गुंडांनी त्यांच्यावर जबर जीवघेणा हल्ला केला व मारहाण केली. या हल्ल्यामध्ये किरण ताजने हे गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांना अपोलो हॉस्पिटल नाशिक येथे दाखल करण्यात आलेले आहे उपचारासाठी. तसेच या संबंधितांवर कठोर कारवाई करावी, तसेच यांचा ठेका रद्द करावा असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. या घटनेचा पत्रकार क्षेत्रातून सर्वत्र निषेध होत आहे. याविषयी अधिक माहिती.
त्रंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवीगाळ केली. चार पाच जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.